नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिम व उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात राज्यातील 16 जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जिल्हानिहाय आकडेवारी, शेतकरी संख्या व वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या 16 जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असं अपडेट आपण 25% अग्रिमचं वाटप व उर्वरित 75% पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये मिळणार आहे व कोणत्या दिवशी मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकरी लाभार्थी संख्या 3,50,000 25% अग्रिमनुसार आहेत आणि या शेतकऱ्यांना 155 कोटी 74 लाख रुपये वाटप करण्यात आलेला आहे. आणि दुसरा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी, या शेतकऱ्यांना 4 कोटी 88 लाख रुपये. तिसरा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकऱ्यांना 160 कोटी 28 लाख रुपये. चौथा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 111 कोटी 41 लाख रुपये. पाचवा जिल्हा सातारा आणि सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 6 कोटी 74 लाख रुपये. सहावा जिल्हा सांगली, सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 22 कोटी 4 लाख रुपये. सातवा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 241 कोटी 21 लाख रुपये. आठवा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 18 कोटी 39 लाख रुपये. नववा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी, या शेतकऱ्यांना 218 कोटी 85 लाख रुपये. दहावा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी, या शेतकऱ्यांना 97 कोटी 29 लाख रुपये. आणि 11वा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त 228 शेतकरी आणि या शेतकऱ्यांना फक्त 13 लाख रुपये. याचबरोबर 12वा जिल्हा जालना, जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी, या शेतकऱ्यांना 160 कोटी 48 लाख रुपये. 13वा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी आणि या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 206 कोटी 11 लाख रुपये. याचबरोबर 14वा जिल्हा नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी संख्या आहे आणि या शेतकऱ्यांना 52 कोटी 21 लाख रुपये. 15वा जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना 244 कोटी 87 लाख रुपये मंजूर आहेत. याचबरोबर 16वा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना 8 लाख रुपये आणि याच्या व्यतिरिक्त नांदेड जिल्ह्यातील जवळपास 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना, जवळपास नांदेड जिल्ह्यातील 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 311 कोटी रुपयाचं वाटप सध्या सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय आकडेवारी जी आहे ही आकडेवारी या 16 जिल्ह्यातील किंवा 17 जिल्ह्यातील 25% अग्रिमनुसार आहे. परंतु आता हे जे काही संपूर्ण 25% अग्रिमचं जे वाटप आहे जवळपास या 16 जिल्ह्यातील किंवा 17 जिल्ह्यातील संपूर्ण वाटप झालेलं आहे. परंतु काही शेतकऱ्यांना जर 25% अग्रिमचा पीक विमा जर मिळालेला नसेल तर तो पीक विमा 25% अग्रिमसोबत उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना फक्त उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार किंवा पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होतं त्या अहवालानुसार तुमचा जिल्हा पात्र जर असेल किंवा तुम्ही जर पात्र असाल, तुमचा क्लेम जर मंजूर असेल तर तुम्हाला उर्वरित 75% पीक विमा मिळत असतो. कारण की मित्रांनो, उर्वरित 75% पीक विमा मिळवण्याकरिता तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी येणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की जिल्ह्यात संपूर्ण जे काही राज्याची संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 31 डिसेंबर 2031 डिसेंबरपर्यंत जाहीर केली जाते. त्यामुळे आता 31 डिसेंबर तारीख संपलेली आहे. त्यामुळे आता मित्रांनो, आता या सर्व 16 जिल्हे जे आहेत, 16 जिल्ह्यातील काही महसूल मंडळे सोडण्यात आलेली आहेत. परंतु या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त भरपूर असे मराठवाड्यातले काही जिल्हे आहेत की त्या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे किंवा अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैसेपेक्षा कमी आल्यामुळे त्या जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. आणि एकंदरीत आपण नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यातील जवळपास भरपूर महसूल मंडळामध्ये जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा काढण्यात आली. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील या 3,50,000 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर जवळपास 200 कोटी रुपयेपेक्षा जास्त रक्कम नाशिक जिल्ह्यामध्ये मिळणार असल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा बाकी आहे, त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम बरोबर उर्वरित 75% पीक विमा देण्यात येणार आहे. जवळपास अहमदनगर जिल्ह्यातील 2.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी उर्वरित 75% पीक विमा मिळवण्याकरिता पात्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर असेल, याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, बीड जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास 7,70,000 शेतकऱ्यापैकी जवळपास 6 ते 6.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला आहे. परंतु 1 लाखापेक्षा जास्त शेतकरी अजूनही 25% अग्रिमच्या प्रतीक्षेत आहे आणि त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम बरोबर उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण हे बीड जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं काही वितरण बाकी आहे, त्याही शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार करता धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त 10% शेतकऱ्यांना 25% अग्रिम बाकी आहे आणि त्या 10% शेतकऱ्यांना 25% अग्रिम बरोबरच उर्वरित 75% विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की एकंदरीत मित्रांनो, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर व अमरावती या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त 17वा जिल्हा नांदेड या सर्व 17 जिल्ह्यांचा विचार केला तर 17 जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळवण्याकरिता जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येणे अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु यावर्षी 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. याचे तीन महत्त्वाचे कारण म्हणजे पहिलं कारण मोठं, येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना जर भरपूर पीक विम्याचं वितरण केलं तर शेतकऱ्यांची मतं जी आहे हे सरकारला पडतील. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी राज्यावर दुष्काळाचं सावट आहे, कोरडा दुष्काळ आहे, भरपूर भागामध्ये पाऊसच पडलेला नाही, भरपूर भागामध्ये पेरणी झाली नाही आणि तर कुठे पेरणी झालेली असेल तर पावसाअभावी पिकं वाळून गेलेली आहेत आणि या सर्व परिस्थितीमुळे राज्यावर दुष्काळ झालेला आहे, दुष्काळाचं संकट आहे आणि या दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आणि त्याच पार्श्वभूमीवर आता उर्वरित 75% पीक विमा पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होतं ते भरपूर नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की उत्पन्न शेतकऱ्याच्या हाती भरपूर कमी आलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर उर्वरित 75% पीक विमा हेक्टरी 20,000च्या पुढून मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. राज्यातील या 16 जिल्ह्याचा विचार करता 16 जिल्ह्यातील सर्व शेतकरी पात्र होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हेक्टरी 20,000च्या पुढून पीक विमा मिळणार आहे. विचार केला तर सोयाबीन असेल, तूर, मूग, उडीद, कापूस या सर्व पिकाचा पीक विमा मिळणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो उर्वरित 75% पीक विमा मिळवण्याकरिता तुम्हाला शेतकऱ्यांना मार्च महिन्याची वाट बघावी लागते. मार्च महिन्याच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यापासून ते एप्रिल महिन्यापर्यंत म्हणजे मार्च आणि एप्रिल या 2 महिन्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जातं. एकंदरीत मित्रांनो राज्याची संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर ज्या राज्यातील 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नाही त्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आता एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून 8,000 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी खरीप हंगाम 2023च्या राज्य हिस्सा किंवा केंद्र हिस्सा अनुदान म्हणून हे वितरित या 9 विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि हाच निधी 25% अग्रिम राहिलेल्या शेतकऱ्यांना व उर्वरित 75% विम्याचं वितरण याच निधीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनल जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.